आता आपण 23व्या पाठातील काही धातू पाहणार आहोत. त्यातला एक धातू तर आपण पाहिला जो अद नावाचा धातू होता, जो की द्वितीय गणाचा आहे आणि त्याला विकरण लागत नाही. मग तो अत्ती अत्तः अदंती, अत्सी अत्थः अत्थ, अद्मी अद्वह अद्मह असा बनतो. म्हणजे अर्थ त्याचा होतो भक्षणे खाणे अशा अर्थामध्ये. पुढे त्यांनी धातू सांगतात ग्रस धातू. ग्रस, ग्रस धातूचा अर्थ आहे काय? गिळणे, गिळणे असा, निगलना, गिळणे. ठीक आहे. जर आपण पंचदशी नावाचा ग्रंथ कधी ऐकला असेल, पंचदशी विद्यारण्य स्वामीजींचा ग्रंथ आहे तो, 15 धड्यांचा, 15 धड्यांचा ग्रंथ आहे. त्या महान अशा ग्रंथामध्ये पहिल्या श्लोकामध्ये हा ग्रस नावाचा शब्द येतो. आता मला श्लोक आठवत नाही, पण आहे त्याच्यामध्ये गिळणे, ग्रस, ग्रसते. कसा चालतो हा? ग्रसपासून लंगतेपर्यंत सगळे धातू सेववत, सेववत म्हणजे वत म्हणजे प्रमाणे, सेव प्रमाणे. बघा सोपं आहे, फक्त हे वत लावलं कुठे पण बोलताना पण याचा उपयोग होतो. सीता रामवत आचरती, सीता रामाप्रमाणे आचरण ठेवते. रामः वशिष्ठवत आचरती, राम वशिष्ठासारखं आचरण करतो. सचिन विराटः सचिनवत खेलती, सचिन प्रमाणे खेळतो तो. पण या ठिकाणी तिथे इव वापरतो आपण, पण या ठिकाणी प्रमाणे, सारखा, सेववत, सेव सारखा, सेव प्रमाणे. बर, एक वाक्य लागलीच बनवून घेऊया आपण सारखी. बकः मत मीनम ग्रसते,
ग्रसते.
गिळतो. ज्ञानी, वेगळा चालतो शब्द, आपण प्राज्ञ म्हणूया, आपल्याला गेलाय म्हणून. प्राज्ञः, प्राज्ञः मृत्युम ग्रसते. प्राज्ञ काय मृत्यूला गिळून टाकतो, ही एक म्हणण्याची पद्धत आहे. मृत्युम ग्रसते. मग आता हा ग्रसते वेगळ्या अर्थाने आपण वापरलेला आहे. ठीक आहे, ग्रसते.
चालेल. बकह मीनम ग्रसते, खाऊन टाकतो. ग्रस ग्रसते गिळणे. कथम चलती सेववत. पुढे धातू आहे राज. राज राजते म्हणजे काय? शोभून दिसणे, शोभणे, असं शोभून दिसणे, शोभणे, राज राजते. मग त्याला वी उपसर्ग लागल्यानंतर काय अर्थ होतो? विराज, जो शोभून दिसतो, विशेष शोभून दिसतो.
राज.
म्हणून काही मुलांचं नाव असतं बघा विराज.
विराज.
विराज म्हणजे विशेषेण राजते, विशेषाने तो काय शोभून दिसतो. राजते, राजते. राजा, राजा नको, शोभते काय शोभून दिसत? ज्ञानम, ज्ञानम क्षमया, क्षमामुळे, क्षमया राजते. ज्ञानम क्षमया राजते. ज्ञान क्षमामुळे काय होतं? शोभतं. म्हणजे एखाद्याकडे खूप ज्ञान असेल आणि त्याला क्षमा करायचं माहित नसेल तर ते ज्ञान आपण काय म्हणतो? अरे काय त्या ज्ञानी आहेत पण काय त्यांना काय समजत नाही. किंवा अहंकार असेल तर असं आपण म्हणूया ज्ञानम. आम्हाला सांगा बरं, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. ज्ञान अहंकारा शिवाय शोभते कसं म्हणणार? शिवायसाठी काय शब्द आहे? राम दादा, शिवायसाठी शब्द काय?
विना, विना.
हा, ज्ञानम अहंकारम विना,
विना.
अहंकारम विना राजते. कळलं का? ज्ञान काय अहंकाराशिवाय शोभून दिसत.
हो.
अहंकार असेल तर
सर तुम्ही सेववत जे म्हणालात ना, सेवप्रमाणे, म्हणजे तो आत्मनेपदातला सेव धातूच ना?
हा, Definitely yes. ते आत्मने परस्मैपद रेफर कसं करतात?
ओके.
सेव म्हटलं की पठतीवत, आत परस्मैपद म्हटलं पठतीवत, आत्मनेपद म्हटलं की सेववत.
आत्मने पठती. सेव.
असं ते का म्हटलेत? कारण की आपण सेव धातू पाठ केलेला आहे.
आपण सेवका पाठ केलाय, त्यांनी पुस्तकात आत्मनेपद धातू देताना सेव दिलेला आहे, म्हणजे सगळं कनेक्टेड आहे.
सेव.
सेव धातू आपल्याला दिलेला आहे, तो आपण पाठ केलेला आहे, म्हणून पुढे त्याचा रेफरन्स काय देतात? हा हा धातू सेव सारखा चालेल, हा हा धातू पठसारखा चालेल.
हो.
आपल्याला जर सेव माहित नसेल तर आपल्याला सेववत कळेल का? नाही कळणार.
नाही.
म्हणून सेव धातू आपण त्याचे रिव्हिजन घेत असतो. पण ठीक आहे, चला. सेवते राजते म्हणजे शोभून दिसतो, शोभतो. ठीक आहे. बाधते, बाधते दुःख देणे, दुःख देणे. याच्यासाठी आपल्याला अजून एक धातू गेला होता आधी, तुमच्या लक्षात आहे का नाही माहित नाही. तुद तुदती, दुःख देणे अशाच अर्थामध्ये गेला होता. पाधते म्हणजे काय? एखादी गोष्ट माणसाला दुःख देते, जसं पापम मनुष्यम बाधते. पाप काय करतं? मनुष्याला दुःख देतं. रोगाहा, बघा, रोगाहा नरान, अनेक लोकांना, बाधन्ते, बहुवचनात केलं मी, काहीच केलं नाही. रोगाहा अनेक आहेत, रोगाहा बहुवचन, लोकांना बाधन्ते काय करतं? रोग काय करतात? मनुष्याला दुःख देतात.
दुःख देतात.
जनाहा, लोक लोकांना दुःख देतात, कसं बोलणार?
लोक लोकांना दुःख देतात का?
हा.
जनाः.
जनाहा.
जना.
जना.
जनम.
जना.
जना जनानी.
बाधते.
बाधन्ते.
बाधन्ते.
लोक लोकांना दुःख देतात, लोक एकमेकांना दुःख देतात. लंघते, काय सुंदर धातू आहे हा. लंघते, लंघ लंघ लंघ, तर लंघते म्हणजे काय? ओलांडणे.
ओलांडणे.
मराठीमध्ये ओलांडणे म्हणजे पार करून जाणे, है ना? मराठीत अजून सोपं करूया, पार करणे. एक मस्त श्लोक आहे आपल्या संप्रदायामध्ये, आपल्या संस्कृत विश्वामध्ये, भगवान कृष्णाविषयी. सांगा दादा, बलराम दादा.
तर सर तो पंगुम लंघयते गिरीम.
बोला. हा, पंगुम लंघयते गिरीम. काय श्लोक आहे तो? मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम.
वाचालम. वंदे परमानंद माधवम.
मूकम करोति वाचालम. मूक म्हणजे मुका असणाऱ्या व्यक्तीला वाचाळ म्हणजे वाचा फोडते, त्याला काय म्हणतात? गुरुची कृपा, देवाची कृपा. वाचा फोडते म्हणजे म्हणजे मुका म्हणजे ज्याला आता तुम्हाला ज्याला अध्यात्माविषयी काही कळत नाही तो अध्यात्माविषयी बोलायला लागतो. बलराम दादा आपले गुरुबंधू गेले, पण त्या 10व्या अध्यायामध्ये अशी एक ओवी आहे की जेव्हा तुम्ही माझ्या डोक्यावरती हात ठेवता म्हणजे तुमच्या कृपा एवढी मोठी आहे की ती मुक्या माणसाला वाचस्पती, आणि तो वाचस्पती म्हणजे एकदम त्याची भाषेवरती कंट्रोल आहे, त्याच्याशी तो वाद करू शकतो. वाचस्पतीसी करे प्रबंधू होडा, अशी 10व्या अध्यायामध्ये ओवे की तुमचा हात ज्याचा स्पर्श होतो ना त्याचा ती त्या कृपेमध्ये ताकद आहे. मूकम करोती म्हणजे जे बोलता येत नव्हतं आधी ते तो बोलतो. मुका म्हणजे एकदमच मुका असा अर्थ नाही घेत, असंही होऊ शकतं. पण मुका म्हणजे आता जसं ज्याला संस्कृत विषय काही येत नव्हतं त्यालाही बोलता येतं संस्कृत विषय आता, का? देवाची कृपा, ती ती कृपा असते. बघा, पंगुम लंग येत, पंगू म्हणजे पांगळा सुद्धा काय गिरीम डोंगर ओलांडून जाऊ शकतो. साधा माणूस आपल्यासारखा जाऊ शकत नाही, पण त्याची कृपा झाल्यानंतर पंगुम लंगयते गिरीम यत कृपा तमहम वंदे, त्या ती जी कृपा आहे त्याला नमस्कार. परमानंद माधवम, <clears throat> परमानंद स्वरूप असणारे माधव. ओके, लंघते. सीता नको, आंजनेय, आंजनेय समुद्रम लंघते. लंघते. आंजनेय काय करतो? पण मग सर पण त्या श्लोकामध्ये लंघयते आले.
समुद्र.
आणि इथे तर लंगते आहे. मग हे काय आहे? एक वेगळं रूप आहे. ह्याला पुढे येणार आहे, पण मला आता बीज रोवून ठेवायचे, म्हणजे पुढे आल्यानंतर मी सांगेल तुम्हाला. मागे सांगितलेलं आहे, ऐकलेलं आहे तुम्ही, माहिती आहे तुम्हाला. लंघयते गिरिमैसर, आणि इथे तर लंघते होते. मग ते जे रूप आहे त्याला निजंत रूप म्हणतात. निजंत रूप म्हणजे काय? तर एक आहे स्वतः करणे, तुम्हाला शिकवलेलं आहे, लक्षात म्हणजे सांगितलेलं आहे एकदा, आणि एक आहे करवून घेणं. मग तो पांगळा जो आहे तो स्वतःच्या बळावरती पार करतो का? तो तर चालूच शकत नाही. लंग येते म्हणजे देव त्याच्यात त्याला चालवून घेतो. बघा, एक आहे शिकणे आणि एक आहे शिकवणे. एक आहे भजन करणे आणि एक आहे भजन करवून घेणे. त्या करवून घेण्यासाठी काय असतं? निजंत रूप असतं. नाही समजलं चिंता नाही. तिथं लंग येते का आलं हे मी तुम्हाला सांगितलं. त्याची कृपा त्याला चालवून घेते, तो स्वतः चालू शकत नाही. ठीक आहे, सिंपल. चला, लंगते ची वाक्य येणार आहेत. <clears throat> आता आपण 2च मिनिटांमध्ये सगळ्या संख्या बघायच्या आहेत. बऱ्यापैकी आपल्याला माहीत असतात, कारण की गीता आपण बघितलेली असते. एकादश 11. चला, मी हे तुम्हाला टाईप करण्यापेक्षा डायरेक्ट दाखवतो. दिसते का स्क्रीनवर तुम्हाला?
हो.
हा बघा, ही अख्खी फाईल मी तुम्हाला पाठवू शकतो. ही ऑलिम्पियाडची फाईल आहे या वर्षीची. त्याच्यामध्ये खूप खूप छान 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 सगळं एका ठिकाणी दिलेलं आहे. क्लास झाल्यानंतर पाठवतो तुम्हाला. <clears throat> बघा, आतापर्यंत आपण काय बघितलेलं आहे? 1, 2, 3, 10 पर्यंत.
एकम द्वे.
प्रथम द्वितीय सुद्धा पाहिलेले आहे. आता काय बघायचं आहे आपल्याला? 1 ते 20. ते आपल्याला जास्त त्रास देत नाहीयेत. एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पंचदश, षोडश, सप्तदश, अष्टादश. लक्षात फक्त कुठे घ्यायचं आपल्याला? इथे.
अष्टादश.
आता काय झालं इथं बघा, सप्त, सप्तदश, चतुर्दश, पंचदश, फक्त 10 ऍड झाले. पण काही ठिकाणी आपल्याला थोडं लक्ष द्यावं लागतं. तसं हे त्रयोदश, द्वादश, थोडंसं लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामध्ये अष्टादशला आपल्याला विशेष लक्ष द्यायचंय. आणि नवदश, विंशतिही. मग आता तुम्हीच मला सांगा, जर हे पुल्लिंग असेल तर इथे काय येणार?
हो, विसर्ग येईल.
हा, म्हणून आपण 12व्या अध्यायाला काय म्हणतो संस्कृतमध्ये? द्वादशोध्यायः.
ठीक आहे. द्वादश छात्राः, द्वादश छात्राः. ओके, चला. त्रयोदशः, पंचदशः, षोडशः यांचे पण नियम आपण पुढच्या ह्याला पाहणार आहोत. बर, ठीक आहे. विंशति के बाद सगळे सम केवल एक वचन में ही आते हैं. ओके, याचे नियम आपण नंतर पाहूया. मग एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पंचदश, षोडश, सप्तदश, अष्टदश, नवदश, एकविंशतिः. हा, एकादश छात्राः, 11 मुलं. मग आता हे मधलं आपण उडी मारूया, कारण की त्यांनी पण उडी मारलेली आहे. एकदा तुम्हाला सांगूया पुढच्या पाठामध्ये की कसं बनवायचं. थोडक्यात जे जे बदल आहेत तेवढे आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. मग 30ला काय म्हणतात? त्रिंशत.
त्रिंशत.
म्हणजे 30. त्रिंशत छात्राः खेलंती. त्रिंशत. पुढे काय म्हणतात? 40ला काय म्हणतात? चत्वारिंशत.
चत्वारिंशत.
म्हणजे 40. चत्वारिंशत बालिकाः धावंती. 50ला काय म्हणतात? पंचाशत.
पंचाशत.
60ला षष्टिः. सप्ततिः 70, अशीतिः 80, नवतिः 90, शतम 100. मग आपल्याला काय बघायचंय मुख्य? एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पंचदश, षोडश, सप्तदश, अष्टदश. म्हणून तुम्ही जर उपचार कधी ऐकले असतील, काय म्हणतो आपण त्याला? षोडशोपचार. म्हणजे काय? 16 प्रकारचे उपचार आपण देवाला करतो. म्हणजे पहिला आवाहनम, नंतर आसनम, आवाहनम, नंतर अर्घ्यम, पाद्यम, सगळं आपण देवाला. मग काय? षोडशोपचार पूजा. षोडशोपचार, षोडश म्हणजे काय? 16. इथपर्यंत. विंशतिही. मग हा विंशती कसा चालतो, या 11 पासूनचे नियम काय, ते आपण नंतर बघूया. आज फक्त एवढं लक्षात ठेवा, विंशतिः, त्रिंशत, चत्वारिंशत, पंचाशत, षष्टिः, सप्ततिः, अशीतिः, नवतिः, शतम. खतम. टाइम भी खतम. काल थोडस एकादश पासून विंशतिः, नंतर त्रिंशत पासून शतम पर्यंत. त्रिंशत, चत्वारिंशत, पंचाशत, षष्टिः, सप्ततिः, अशीतिः, नवतिः, शतम. खतम. मग हे संख्या कशा बनवायच्या, त्यातले थोडे थोडे भेद ते पण आपण समजून घेऊया.
काही नियम राहिलेले आहेत. नियम संपले की आपण यांच्या प्रश्नोत्तरांकडे वळूया. नियम आपण उद्या पाहूया. शांती शांती शांती.